मित्रांनो, अशी बोंड झाले कपाशीचे आणि कपाशी आता बरंच पाते आणि कैऱ्या फुल भरलेले आहेत. आपण बघू शकता शेंड्यापर्यंत पाते काय लागले. आणि तुम्हाला म्हणलो मी मागच्या वेळेस कोणती फवारणी मारली ती तर दाखवणारच आहे. 3 खताचे डोस आणि 4 फवारणी असे झाले आहेत. बघा शेंड्यापर्यंत पाते थेट खालीपर्यंत बघा पूर्ण कैऱ्या पाकलेल्या आहेत. आता फक्त ऊन जर पडलं तर कापूस फुटायला लागेल. तर मी कोणती फवारणी घेतली होती आणि कोणतं खत टाकलं कपाशीला हे सविस्तर माहिती देतो. तरी आपले व्हिडिओ बघा आणि कोणी सबस्क्राईब केलेलं नसेल तर करून ठेवा. पूर्ण कपाशीची व्हिडिओ मी तुम्हाला दाखवतो आणि कोणतं खत टाकलं ते पण दाखवतो.